खबर भारतच्या हाती आज एक ब्रेकिंग न्यूज लागलेली आहे. एक एक्सक्लुझिव्ह न्यूज आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. शिर्डीच्या बाजारतळ भागात आज ऐन बाजाराच्या दिवशी म्हणजे मंगळवारी शिर्डीचा आठवडे बाजार असतो आणि या बाजाराच्या दिवशी शिर्डीमध्ये बाजारतळाच्या एका कोपऱ्यामध्ये पत्र्याच्या शेडमध्ये Go mans विक्री करत असताना काही लोक सापडले आहेत. हे लोक ममदापूरचे सांगण्यात येत आहेत. कुरेशी नाव आहे या लोकांचं असं सांगण्यात येत आहे. पोलिसांच्या तपासात जी काही खरं आहे ते पुढे येणारच आहे, पण इथं कमीत कमी 6 ते 7 गायांचं Go mans या ठिकाणी सापडलेलं आहे. बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या शिताफीने या गोष्टीचा खुलासा करून इथं पोलीस डिपार्टमेंट बोलून कायदेशीररित्या कारवाई करण्यास पोलिसांना भाग पाडलेला आहे. महाराष्ट्रामध्ये Go mans बंदी आहे, तरीही Go mans विकलं जात आहे. कायद्याच्या दृष्टीने आणि शिर्डीसारख्या धार्मिक पावन नगरीमध्ये ही गोष्ट अतिशय निर्लज्जास्पद आहे. त्यामुळे या गोष्टीवर लवकरात लवकर बंदी घालावी आणि याआधीही इथं 2 वेळेस रेड झाली आहे असं इथल्या आसपास राहणाऱ्यांचं सांगणं आहे. आपण पाहू शकता 2 पत्र्याचे शेड आहेत. इकडचं दाखव, 2 पत्र्याचे शेड आहेत इकडे एक, आणि या दोन्ही पत्र्याच्या शेडमध्ये आपण पाहू शकता तिथंही आपण Go mans बघितलं, इथंही बघितलं. अक्षरशः वाईट वाटतंय की गायांच्या मांसांचे लथडे अशा प्रकारे इथं कापून लटकवण्यात आलेले आहेत. खूपच घृणास्पद प्रकार हा शिर्डीत उघडकीस आलेला आहे. ममदापूरचे हे खाटीक सांगण्यात येत आहेत. आज इथं शिर्डीमध्ये बजरंग दलाच्या ज्या कार्यकर्त्यांना Go mans पकडून देण्यात मोठं यश आलेलं आहे. आणि नेमकं काय घडलं, कसं घडलं ते सांगा.
सद्गुरू साईनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिर्डी पुण्यभूमीमध्ये, जे एक विश्वातलं सगळ्यात मोठं तीर्थक्षेत्र मानलं जातं, अशा या शिर्डी शहरामध्ये ममदापूरच्या कसायांनी, जे सराईत गुन्हेगार आहेत, या कसायांनी एक अवैधरित्या शेड ताब्यात घेऊन तिथं मोठ्या प्रमाणात गायांची कत्तल करून Go mans विक्री सुरू ठेवलेली होती. तसं बघायला गेलं तर महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रामध्ये गाईला राज्यमातेचा दर्जा दिला असून सुद्धा हे जे ममदापूरचे कसाई आहे हे सराईतरित्या त्या सरकारच्या आदेशाला केराची टोपली दाखवून सर्रास गायींची कत्तल करून Go mans विक्री करत आहे. ज्या प्रकारे आजची ही जी कारवाई बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या मदतीने केलेली आहे, यामध्ये मोठ्या प्रमाणात गोमांस आढळून आलं आणि त्याचबरोबर तीक्ष्ण धारदार हत्यारं सुद्धा आढळून आलेले आहे. यावरून आपल्याला कळतं की या कसायांचे मनसुबे या ठिकाणी काय आहेत ते. या कारवाईमध्ये Bajrang dal गोरक्षा राहता तालुका, Bajrang dal शिर्डी राहता संयुक्त विद्यमानाने ही कारवाई केलेली आहे आणि यामध्ये पोलिसांनी मोठ्या जिगरीने ही कारवाई केलेली आहे. याबद्दल मी SP Rakeshji ओला असतील, DYSP Wamne साहेब असतील, तसेच शिर्डी पोलीस स्टेशनचे PI साहेब असतील, यांचे मी आभार मानतो व सर्वांचं अभिनंदन करतो. जे शेड होतं ते शेड अवैधरित्या बांधलेलं होतं आणि आम्ही नगरपालिकेला सुद्धा आवाहन करतो आणि आव्हान वजा इशारा देतो की जर हे शेड पुढच्या 2 दिवसात जर त्यांनी तोडलं नाही तर यावर आम्ही मोठं जनआंदोलन उभं करू शिर्डी शहरामध्ये. शिर्डीची जी बदनामी होती या माध्यमातून की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तस्करी होती, गोमांस विक्री होती, यामुळे शिर्डी अत्यंत बदनाम झालेलं आहे आणि ही बदनामी रोखण्यासाठी प्रशासनाने कडक ते पावलं उचलले पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. आणि जर का असं झालं नाही तर Vishwa hindu parishad, Bajrang dal, दुर्गा वाहिनी यांच्या वतीने शिर्डी शहरात मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू करण्यात येईल.
आता ही जी गोमांस विक्री होत होती ही बाजारतळाच्या ठिकाणी होती, म्हणजे नगरपंचायतीने तिथे एक मटणाचं मार्केट बनवलेलं आहे आणि त्या मटणाच्या मार्केट शेजारी आज ऐन मंगळवारी बाजार भरतो शिर्डीचा आठवडे बाजार, आणि आठवडे बाजाराच्या ठिकाणी ही विक्री होत होती. तर प्रशासनाचं याकडे लक्ष आहे की नाही किंवा माहीत असून हे सगळं झाकलं जातं असं वाटतंय का?
100% कोणाचा तरी कुठंतरी यामध्ये हस्तक्षेप असेल, काही देवाणघेवाणीचे प्रकार असतील आणि यामध्ये प्रामुख्याने जर बघायला गेलं तर एका रहदारीच्या ठिकाणी ही गोमांस विक्री होती ज्याची संपूर्ण महाराष्ट्रात बंदी आहे. तर यातून एक सरळ सरळ स्पष्टपणे सगळ्या सुज्ञ लोकांना समजतंय की यामध्ये काहीतरी गडबड आहे, दाल में कुछ तो भी काला आहे आणि यात ज्यांचे ज्यांचे हात या गाईच्या गोमांसानी, या गोमांसाच्या पैशांनी रंगलेले असतील या सगळ्यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आणि किती किलो गोमांस इथं जप्त केलं गेलं?
साधारणतः 1000 किलोच्या आसपास हे गोमांस असेल अशी शक्यता आहे, कारण आपण जर बघितलं तर एक पूर्ण ॲप्पे भरलेले आहे या गोमांसाने, जवळपास 4 ते 5 गोण्या भरून, मोठ्या ज्या 100 किलोच्या गोण्या त्या भरून गोमांस आहे. आपण जर बघितलं तर त्या मांसाची डेन्सिटी जास्त असते, त्यामुळे जे 100 किलोचे गोणे असेल तर त्याच्यात कमीत कमी 200-250-300 किलो गोमांस असण्याची शक्यता आहे. पुढचा तपास जे आहे ते पोलीस त्यांच्या पद्धतीने करतील, कारवाई पोलीस करतील आणि जी फॉरेन्सिक टीम आलेली आहे त्या गोमांसाची चाचणी करून पुढे योग्य ती कारवाई ते करतील असे DYSP साहेबांनी आम्हाला ती ग्वाही दिलेली आहे.
आता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये बघितलं की त्यांच्याकडे फॉरेन्सिकची टीम आलेली आहे, सॅम्पल पण गोळा केलं गेलं, पण ते सॅम्पल सील करण्यासाठी योग्य त्या वस्तू किंवा योग्य ते मटेरियल पोलिसांकडे नाही. तर तुम्हाला काय वाटतं, हे योग्य रीतीने सील होऊन पर्यंत जाईल आणि योग्य ते रिपोर्ट येईल का, काय वाटतं?
याबद्दल मला पण शंका आहे, पण आता सध्याची परिस्थिती बघता आपल्याला प्रशासनावर विश्वास ठेवावा लागेल. ज्या प्रकारे त्यांनी कारवाई केलेली आहे आणि जर का त्यांनी जर योग्य ती कारवाई केली नाही तर त्यांना माहिती आहे की Bajrang dal पुढची दिशा काय ठरवतं ते, आणि बजरंग दलाची जी पार्श्वभूमी आहे हे सगळ्या प्रशासनाला माहीत आहे. त्यामुळं मी त्यांना सुद्धा विनंती करतो, जे काय असेल ती सत्यता मांडावी आणि सरळ सरळ आपल्याला दिसतंय ते जे मांस आहे ते पिवळं पडलेलं आहे आणि ते 100% गाईचंच मांस आहे.
तर आपण पाहिलं शुभम मुर्तडक बजरंग दलाचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यांनी आपल्याला आता ही माहिती दिलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली बघूया पुढं काय घडतं ते. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, खबर भारत, शिर्डी.